तुम्ही आता गटाला अनुमोदन दिलेलं आहे देवेंद्र पटोले यांच्या नावाला आणि पुन्हा येईल मी आणि हो चंद्रकांत आम्ही विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये श्री देवेंद्रजी यांच्या नावाचा प्रस्ताव घेतला त्या प्रस्तावाला अनेकांनी मिटून दिलं आणि एकमतानी सर्वांनी देवेंद्रजीची भारतीय जनता पार्टी विधिमंडळ गटनेतापदी नियुक्ती केली ही एकही सदस्याने स्वतंत्र मत व्यक्त केले दे। आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये दे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक शिवभक्त देवेंद्रजीच्या रूपात शिव होतून काम करेल हा विश्वास या निमित्ताने सर्वांनी आणि विशेष करून देवेंद्रजी भाऊ फक्त तीन जण शपथविधी घेततील असं देखील आता चर्चा सुरू झालेली काय निमित असते देदर, देदर, देदर मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे आउट ऑफ सियावर प्रश्न विचारतो हा अधिकार देवेंद्रजीचा आहे तुम्ही राज्यपाल महोदयांच्या आम्ही गेल्यावर हा प्रश्न देवेंद्रजी भाऊ काजीबाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुभेच्छा आहे नेहमीच शुभेच्छा आहे एक चांगला नेता आहे सुस्वभावी नेता आहे आमच्या तर एकनाथ शिंदेच्या सोबतच आम्ही आत्ताही काम करतोय तुम्ही असा काय विचार करताय की एकनाथजींच्या बाहेर जाऊन मी काही वेगळं नाही हे तुमच्या बातम्या आता संपल्या त्यामुळे आता पुन्हा अशा स्पायसी बातम्या चालवण्यासाठी तुम्ही हे निश्चित करा पुन्हा पण एकनाथ शिंदेजींनी स्वतः पत्रकार पुनुण। परिषद घेऊन सांगितलं की माननीय मोदीजींच्या निर्णयाला मी निश्चितपणे सन्मान करेन उद्या काहीतरी स्वतंत्र होईल असं म्हणून कारण नसताना एका चांगल्या नेत्यावर कृपया अन्याय करून हे विरोधी पक्षाचे काही लोक त्यांचे जे मीडियामध्ये पेरलेले लोक आहेत त्यांच्यासोबत म्हणून पण पुन्हा येईल याची एक खिल्ली उडवली जात होती मात्र आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पुन्हा दिसले तर काय सांगा नाही मग अहंकार हा असाच जातो ना दुर्योधन दुःशासन यांना अहंकार राजा छोटी त्या अहंकाराच ते असं फळ असत सच परेशान हो सगत आहे होऊ हो उद्धव ठाकरे आता बैठक घेऊन बोलत आहेत हिंदुत्वाचा मुद्द्यावरती आपण कमी पडतो आणि आदेश दिले की आता मुंबई महापालिका आहे आगामी महापालिका मीडिया कुठे से क्या फायदा हो दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं जो काँग्रेस के साथ जायगा दुकान बंद आपण आपल्या पित्याच ऐकायचं नाही असं कुणी ठरवलं असेल हो जर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता आज त्यांच्या सन्मान काय निघायला असता आणि मान्य मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्ची खुर्ची लागून त्यांची खुर्ची उशीर झाले हो आता काय फायदा आता तुमच्याकडे किती मागणं रिझर्वेशन असेल गाडी सुटून गेली तर स्वातंत्र्यानंतर पुन्हा गाडी परत आवी आणि तुमचं रिझर्वेशन त्या गाडीत बसवायचं हो काम झालं असं कधी घ्या माझी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना निमंत्रण आहे का हो त्यांना निमंत्रण शिष्टाचारानुसार असतंच ते विधान परिषद सदस्य आहे एकदा त्यांना प्रश्न विचारा की ते येणार आहे का फक्त तुम्ही निमंत्रणाची चिंता करता पण निमंत्रण दिल्यानंतर निमंत्रणाचा अपमान करणार नाही भी शाश्वती गया जी, जी ही शाश्वती तुम्ही घ्या ना पत्रकार म्हणून चौथा स्तंभ आहे आणि चौथ्या स्तंभाची काळजी आहे लोकशाहीचा अपमान कोणताही राजकीय पक्षाचा नेता करू द्या त्याला सोडायचं नाही एकदा तुम्ही माहिती घ्या शेजारची खुर्ची मिळेल का उद्धव ठाकरे मिळेल का जिथं विधान परिषद सदस्य आणि माझी मुख्यमंत्री बसतील सगळं खुर्ची असणारच आहे असा आहे की प्रोटोकालमध्ये शिष्टाचारामध्ये जो काही शिष्टाचार आहे त्याच्या बाहेर थोडी जाता येतं आता उद्या तुम्ही म्हणाल की एखाद्या सवय राज्यपाल मोदयांपेक्षा जास्त आहे म्हणून राज्यपालांच्या अपेक्षा त्यांना मोठी गुरुची द्या <दीषा> असं <दीषा> होतं प्रत्येक पदाचं महत्व आहे धन्यवाद चालेल <दीषा> <दीषाल> म्हणजे चालवावंच <दीषाल> का